अरे बापरे, मी नवऱ्यासाठी एवढी मेहनत करत आहे आणि माझा नवरा बाहेर लफडे करत आहे. आणि हे मला नाही तर लोकांना माहिती आहे की माझा नवरा लफडेबाज आहे, चिल्लर आहे. परंतु मला ज्या दिवशी लफडं माहिती पडलं की तुम्हाला माहिती आहे मी काय करते, तर माझ्या आईने मला मस्तपैकी भाकर आणि भाजी बनवून दिलेली आहे तिच्या हातची. तर आता ब्लॉगमध्ये लफडं कोणाचं आहे आणि कोणी मला सांगितले तुम्हाला सांगणार आहे. आणि आता आईस्क्रीम लस्सीसुद्धा मी देणार आहे आणि त्यासाठी आईस्क्रीम हे मी स्वतः घरी तयार केली आहे आहे एकदम छान पद्धतीने.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की अगोदर माझा नवरा होता, म्हणजे मुलींसोबत व्हॉट्सअपला बोलत होता, फेसबुकला बोलत होता, इन्स्टाला बोलत होता. परंतु त्याच्यातले काही लेडीज अशा होत्या की ते माझ्या नवऱ्याला माझा नंबर मागण्यासाठी किंवा माझ्यासोबत बोलण्यासाठी कॉन्टॅक्ट करत होत्या. त्याच्यानंतर आमचा वाद झाला. वाद झाल्यानंतर त्यांचा मोबाईल माझ्या हातात आला आणि अजूनही त्यांचा मोबाईल माझ्याजवळ आहे. फेसबुक, इन्स्टा हे सगळं त्यांचे पासवर्ड वगैरे सर्व माझ्याजवळ आहे. आणि सध्याच्या स्थितीमध्ये गणेशजीकडे फक्त साधारण मोबाईल आहे, बरोबर. आणि माझ्या नवऱ्याचं मला लफडं माहिती पडलं तर तुम्हाला असं वाटते का की मी त्याला माफ करणार किंवा मी त्याला त्याच त्या चुका करू देणार किंवा तोसुद्धा त्याच त्या चुका करणार आहे? आणि ह्या व्यक्ती हातगाड्यावर लस्सी विकते, याची बायको एवढी खतरनाक आहे, हा दोन लेकराचा बाप आहे, याच्या मागं कोण लागणार आहे तुम्हीच सांगा. परंतु कसं आहे की जेव्हा व्यक्ती तरुण असते आणि त्याला लगाम नसते बायकोची, तेव्हा तो भरपूर चुका करतो. परंतु एक वेळा बायको खतरनाक भेटली की मग त्याला समजते की आपली बायको लय खतरनाक आहे. आणि कोणीसुद्धा अशा माणसाच्या रिलेशनशिपमध्ये राहताना दहा वेळा विचार करतो,
कटिंग कोण करायला नेलतं तुले? तुले नेलतं कोण कटिंग करायले? सागर मामा.
बरोबर ना? तर आता मी टू व्हीलर घेतली होती माझ्या मैत्रिणीची, त्याच्यावर स्वरा आणि स्वराजला घेतलं. स्वराजची कटिंग करायला माझ्या भावासोबत पाठवलं होतं आणि आम्ही निघालो तर तो लगेच रडायला लागला. मग त्याला घेऊन दहा लिटर लस्सी घेऊन स्वरा आणि स्वराजला घेऊन आम्ही शॉपवर पोहोचलो. तर तिथं गेल्यानंतर डायरेक्टली गणेशजी सांगतात की जे आपण मसाल्या म्हणजे लस्सीमध्ये जे टाकतो ना ड्रायफ्रूट्स वगैरे, ते संपलेले आहेत. तुमच्या माहितीसाठी अजूनही गणेशजी लस्सी सेंटर चालवतात, परंतु तिथला सर्व पैशांचा व्यवहार हा माझ्या हातात आहे.
दही आणायचं, ते सामान आणायचं, गुगल पे माझा आहे, तिथल्या जागाचं रेट, कोणीही असेल, बॅनर छापल्यापासून सगळ्या सगळ्यांचं बिल पे मी केलेलं आहे. मी त्यांच्या हातात व्यवहार अजिबात दिलेला नाही आहे. कारण एक वेळा जर तोंड जळालं आपलं तर आपण ताकसुद्धा फुकू फुकू पितो, ते म्हणतात ना तसं. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी होळी होती, तर आदल्या दिवशी मार्केटमध्ये किती गर्दी आहे. ते बोलत होते की मी जातो आणि आणतो, मी म्हटलं नाही, मीच आणणार. नंतर मी गेली. सगळ्यात पहिले मला ना एकसारख्या बरण्या घ्यायच्या होत्या ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठी, ते मी घेतले. त्याच्यानंतर इथं आली आणि इथं पण बाकीचं सामान मला घ्यायचं होतं. बरण्या घेतल्यानंतर ड्रायफ्रूट्स वगैरे मला घ्यायचे होते. मी तिथं आलेली आहे ते घेण्यासाठी. प्रत्येक ठिकाणी व्यवहार मी करते. त्याच्याकडे साधा अँड्रॉइड मोबाईल नाही आहे, काही नाही आहे. आणि जे लोक माझा संसार तोडण्याचा किंवा अजूनही चुकीच्या कमेंट करत आहे त्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही आग लावा, तुम्ही तेच करू शकता. कारण की कसं आहे, संसार जोडायला कोणी येणार नाही, पण तोडायला या या जगात तरी हजार लोक येतात. आणि आत्तापर्यंत मी माझ्या नवऱ्याची भरपूर बदनामी केलेली आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की तो पुन्हा त्याच चुका करणार आहे आणि कोणी त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहणार आहे. काय आहे त्याच्याकडे? काहीच नाही आहे. त्याच्यामुळे कोणी पण विचार करूनच कोण कोणाच्या नात्यात अटकत असते, बरोबर ना? तर असो, त्याच्यानंतर सर्व सामान मी घेतलेलं आहे. स्वराजला मी त्यांच्याकडे ठेवलेलं होतं आणि त्यांच्या हातात व्यवहार न देण्याचं कारण ते पण तुम्हाला सांगते की कसं आहे की त्यांना कळलं पाहिजे की आपल्याकडे पैसा नसलं की कसं असते. याच्यात असं नाही म्हणत मी की मी पैसे कमावते, माझा सर्व पैसा आहे म्हणून त्याला मी नोकर समजते, असं काहीच नाही. मी त्यांना कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू देत नाही. कपड्यांपासून, चप्पलपासून जे काही त्यांना लागते मी स्वतः त्यांना सोबत नेते. त्यांनी त्यांची चॉईस असते, पैसे फक्त माझे असते. कारण की आधी माझ्या संसारात भरपूर विघ्न आले, भरपूर संकट आले, भरपूर वाद झाला, विवाद झाला, भरपूर लोकांनी त्याचा फायदा उचलला, पोलीस केसेसपर्यंत झालेला आहे. त्याच्यामुळे आता आमच्या दोघांचं जे आहे ते आम्ही दोघातच ठेवतो आणि कितीही वाद झाला तरी तो चार भिंतीच्या आत आणि तेव्हाच्या तेव्हा सॉल्व्ह झाला पाहिजे असं आम्ही करत असतो. आणि तो व्यक्तीसुद्धा आता आत आधीसारख्या हायपर होत नाही, हात उचलत नाही, शिव्या देत नाही, शांततेने. किंवा मग तो काय करतो, मी जर हायपर झाली ना तर तो एकदम शांत बसून जातो. तर शॉपसाठी जे काही आवश्यक होतं, बरण्या, ड्रायफ्रूट्स, त्याच्यानंतर तो मग असते ना लस्सी द्यायचा, तो पण मी गणेशजींना आणून दिलेला आहे. आता थोडी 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 आपल्याला प्रगती करायची आहे आणि पुढे जायचं आहे. तर मला हे तुम्ही सर्वजण सांगा की तुम्हाला अशा कमेंट करून किंवा तुम्हाला असं बोलून काय मिळते. मी जशी आधी हायपर होत होती तशी मी आता हायपर होत नसते. मी आता सर्व गोष्टी शांततेने हँडल करणं शिकलेली आहे. तर ह्या बरण्या ज्या आहेत आम्ही शॉपवरून आणल्या होत्या. हे तुम्ही बघा, घरासाठी किराणा आणला, ड्रायफ्रूट्स आणले, हे दूध गरम केलेलं आहे कारण मी आज करणार आहे आईस्क्रीम लस्सीसाठी जे मी घरीच तयार करणार आहे त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर मी एक लिटर दूध घेतलं, ते मी उकळून घेतलं आणि उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक पावडर आणलेली होती. तर ती पावडर आपल्याला ह्या अशा कोमट दुधा म्हणजे दुधामध्येच अशी एकजीव करून घ्यायची आहे, अशी फेटायची आहे एक ते दोन मिनटं आणि दूध मस्तपैकी असं उकळून घ्यायचं आहे. एवढी छान आईस्क्रीम होते ना घरच्या घरी, खूपच मस्त. आणि त्याच्यानंतर मी काय केलं की ते आईस आईस्क्रीमसाठी जे पावडर आणली होती ते याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एक ते दोन मिनटं फेटून घेतलेली आहे आणि ते भांडं आता थंड होण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे फॅनखाली. तर आता हे ज्या बरण्या आहेत हे मी स्वच्छ धुवून घेतल्या, पुसून घेतल्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे ड्रायफ्रूट्स सर्व प्रकारचे, कारण आधीच्या ज्या बरण्या होत्या त्या मी घरच्याच दिल्या होत्या, त्या एकसारख्या नव्हत्या. त्याच्यामुळे मी विचार केला की जर शॉपमध्ये आपण एकसारख्या भरण्या ठेवू तर किती छान दिसणार, म्हणून हे बघा एकसारख्या मी भरण्या आणल्या आणि त्याच्यात ह्या ड्रायफ्रूट्स वगैरे, काजू, बदाम, चेरी, गुलकंद हे जे सर्व साहित्य जे लस्सीमध्ये आपण टाकतो, चॉकलेट फ्लेवर वगैरे, हे सर्व सर्व मी त्या बरण्यांमध्ये भरून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी गणेशजीसोबत मी पाठवून देणार आहे. आणि जे आता सामान उरलेलं आहे ते एका पॉलिथिनमध्ये बांधत असते, फ्रीजमध्ये नेऊन ठेवत असते. आणि स्वच्छता माझ्या घरात जशी आहे तशी मी गणेशजींना पण सांगत असते की आपल्या शॉपवर भरपूर स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. तर असं आहे, तुम्हाला कसं वाटत आहे, तुम्हाला माझं म्हणणं पटत आहे का ते सुद्धा सांगा. माझा नवरा चिल्लर असू द्या, लफडेबाज असू द्या, कसाही असू द्या, तो माझ्यासाठी आहे. मी ना माझ्या कानानं ऐकणार, डोळ्यानं पाहणार आणि त्याच दिवशी विश्वास ठेवणार. आणि माझा संसार जर तोडल्याने कोणाचं भरं होत असेल तर तुम्ही हमखास म्हणजे काय प्रयत्न करू शकता. तुम्ही गणेशजीला कॉन्टॅक्ट करून बघता बघू शकता किंवा हे करू शकता, कारण आधी एवढ्या चुका झालेल्या आहेत, त्यांना माहिती आहे की लोकं फक्त आपल्याला कॉन्टॅक्ट करून आपल्या बायकोविषयी फक्त एकाचे दोन विचारून घेतात, रेकॉर्डिंग करतात, नंतर ते रेकॉर्डिंग व्हायरल करण्याची धमकी देतात आणि आपलीच बदनामी करून आपल्याच नावाने पैसे कमावतात. त्याच्यामुळे ते कधीच आता कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत नाही, कोणासोबत बोलत नाही. तर हे जे दूध आहे हे थंड झालेलं होतं, ज्याच्यात ज्याच्यात आपण आईस्क्रीम पावडर मिक्स केलेली होती, त्याच्यात मी वरून ड्रायफ्रूट्स टाकलेलं आहे, हे झाकण लावलेले आहे आणि हे फ्रीजमध्ये मी म्हणजे जे एकदम कूल असते ना त्या बॉक्समध्ये मी ठेवून दिलेलं आहे. आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. तर मी ना बाहेर गेलेली होती, मला भरपूर खरेदी करायची होती, म्हणून माझ्या आईने काय केलं, माझ्यासाठी मस्तपैकी ढेमशांची भाजी असते ना तीळ टाकून, ते माझी आई खूपच छान करते आणि आईच्या हातचं जेवण प्रत्येकाला हवंसं हवंसं वाटते. तर माझ्या आईने भाजी भाकर केली होती. मग
मंगलमूर्ती गावाय
महाराज जोऱ्यानं म्हण, महाराज
मला बच्चा गमती पप्पा.
जोऱ्यानं म्हण.
हे पाहिजे ना.
गणपती बाप्पा मंजूर आहे.
गणपती बाप्पा. आमचा मंदिर, आमच्या गुढी वा. जय श्री जय जय.
चल बरं, तुला जीव घालून देतो मी पहिले. तर आईने ना भाजी आणि भाकरी करून ठेवल्या होत्या, कारण आईच्या हातची मला ढेमशांची भाजी खूप आवडते, तर ते आईने करून ठेवल्या होत्या. नंतर गणेशजी आले, गणेशजी फ्रेश झाले. नंतर आम्ही जेवण वगैरे केले मस्तपैकी. जेवण केल्यानंतर स्वराला भरपूर झोप येत होती. मी गणेशजीला सांगितलं तुम्ही सगळ्यात अगोदर बेड टाका, कारण स्वराला झोप येत आहे. तर स्वरा तर झोपलेली आहे. इथं माझं रात्रीचं क्लिनिंग तुम्हाला माहिती आहे, कट्टा साफ करणे, गॅस साफ करणे, भांडी घासणे आणि त्याच्यानंतर मी झोपत असते. जशी मी घरात स्वच्छता ठेवते तशीच मी शॉपवरसुद्धा स्वच्छता ठेवते. अजून काही सल्ल्यासाठी तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि राहिला माझ्या नवऱ्याचा लफड्याचा विषय, तर मी डोळ्यानं पाहिल्यानंतर नक्कीच ॲक्शन घेणार, परंतु मला असं वाटत नाही. यावेळेस माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे की माझा नवरा ह्या आधीच्या चुका आहेत त्या रिपीट करणार नाही. माझ्या व्यतिरिक्त कोणती व्यक्ती त्याच्या आयुष्यात नाही आहे आणि आली तर बघू पुढं काय करायचं आहे, तर बरोबर ना. आणि त्याचा आता मुलांवर भरपूर प्रेम आहे आणि तो एकच सांगत राहतो की आपल्या आप आपल्याला आपल्या मुलांचं आयुष्य चांगलं सुखाचं करायचं आहे, ते पण मेहनत करून. आणि म्हणून तो व्यक्ती माझ्यासाठी मुलांसाठी मेहनत करत आहे. आणि जर एखादा व्यक्ती सुधरत आहे तर त्याला सुधरू द्या, वारंवार त्याला टॉर्चर करू नका, त्याला त्रास देऊ नका. बिचारा अजून मला सोडून जाणार तर माझेच वांदे होणार, कारण त्यांना कसं आहे, हे लोकांचं बोलणं सहन होत नाही, म्हणून ते कमी व्हिडिओमध्ये येतात आणि कमी बोलतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय बाय सर्व.